माझा नवरा बाई, माझा नवरा बाई विडीयो बनवतो रानामंधी, विडीयो बनवतो रानामंधी.
ददन दन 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 दन. ढंका टकडा ढंका टकडा ढंका टकडा ढंका टकडा ढंका टकडा ढंग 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 ढंका टकडा ढंका टकडा ढंका टकडा ढंग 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 ढंग.
किती छान गाणं म्हणली मी.
आ, तुला गाणं तर येतंय का म्हणायला?
अहो कसलं भारी गाणं म्हणली की मी.
बरं जाऊ दे, तू छान गाणं म्हणले अर्पिता. मला काय म्हणायचं माहितीये का?
हम्म.
त्या फे त्या फुलापेक्षा सुंदर तुझा चेहरा, त्या फुलापेक्षा सुंदर तुझा चेहरा,
हम्म. हम्म.
बर का?
मी गपकन येऊन धरू का तुला मोरा?
ए,
हम्म.
तसं नव्हतं का मला म्हणायचं?
मग?
त्या फुलापेक्षा सुंदर तुझा चेहरा,
हम्म.
त्या फुलापेक्षा सुंदर तुझा चेहरा आणि त्या हसऱ्या सुंदर चेहऱ्यापेक्षा तुझा डान्स लय लाजरा.
हम्म. हम्म.
ते डान्स बघून वाटतं असं मला, ते डान्स बघून वाटतं असं मला, जणू काय तू कळीच फुलली गुलाबाची.
हम्म. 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 गुलाबाची. हम्म.
वा, क्या बात आहे.
छान छान छान.
कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर.